नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या तीन कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती आपल्याला दिसत आहे या ठिकाणी प्रचंड दबाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता या तीन कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती दिसत आहे या ठिकाणी प्रचंड दबाव. पण ही तीन कारण कोणती की ज्या तीन कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती दिसत आहे प्रचंड दबाव? या असणाऱ्या तीन कारणांबद्दल अचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या तीन कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती दिसत आहे प्रचंड दबाव. मग ही तीन कारण कोणती की ज्या तीन कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती दिसत आहे प्रचंड दबाव? या तीन कारणांची अचूक माहिती आता जाणून घेऊया. त्यापैकी पहिलं कारण बघा, जागतिक सोयाबीन उत्पादन. होय मित्रांनो, यंदाच्या वर्षी अर्जेंटिनामधील सोयाबीनचं उत्पादन रेकॉर्ड स्तरावरती पोहोचणार आहे. यामुळे जागतिक सोयाबीन उत्पादनात प्रचंड वाढ होणार आहे.
ज्यामुळे मागणीपेक्षा पुरवठा अधिक होणार आहे. या असणाऱ्या संभावित घडामोडींमुळे सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव दबावात दिसत आहे आणि हा दबाव इथून पुढे कायम राहण्याची सुद्धा शक्यता दिसत आहे. त्यानंतर दुसऱ्या कारणाचा जर विचार केला तर देशामधील खाद्यतेलाचा शिल्लक साठा. होय मित्रांनो, या ठिकाणी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केंद्र सरकार मोठ्या प्रमाणात खाद्यतेलाची आयात करत आहे, आयात शुल्काविना, ज्यामुळे देशामध्ये खाद्यतेलाचा लोंढा तर येतच आहे, यामुळे खाद्यतेलाचा साठा मोठ्या प्रमाणात दिसत आहे. शिवाय देशामध्ये बाजारभाव एका पातळीवरती टिकून असल्यामुळे कास्तकार बांधव मोठ्या प्रमाणात पॅनिक सेलिंग करत आहेत आणि या असणाऱ्या कारणामुळे सुद्धा देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बा-, बाजारभाव या ठिकाणी प्रचंड दबावात दिसत आहे. त्यानंतर तिसऱ्या कारणाचा विचार केला मित्रांनो तर या ठिकाणी लक्षात घ्या, मार्च महिन्यात मोहरीची होणारी आवक, मार्च महिन्यामध्ये निवडणुकीची लागू लागणारी आचारसंहिता, या असणाऱ्या घडामोडीमुळे सुद्धा भविष्यात देखील सोयाबीनच्या मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होण्याची कोणतीही शक्यता दिसत नाही. या असणाऱ्या कारणांमुळे सध्या सोयाबीनचा बाजारभाव प्रचंड दबावात तर आहेच, याशिवाय इथून पुढे सुद्धा दबावात राहण्याची शंभर टक्के शक्यता देखील दिसत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय करावं तर लक्षात घ्या, सध्या आणि इथून पुढे सोयाबीनचा बाजारभाव दबावातच दिसत आहे. या परिस्थितीमध्ये आपण एकदा सोयाबीनची विक्री न करता जर प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्याने केली सोयाबीनची विक्री तर मला वाटते कुठंतरी आपला होईल फायदा, पण प्रचंड तेजीची शक्यता या ठिकाणी धूसर झाली आहे. म्हणून आपण टप्प्याटप्प्यानं जर सोयाबीनची विक्री केली तर आपला या ठिकाणी होऊ शकतो शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.